मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असा सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे वाठार या मैदानामध्ये. वाठार मैदानात कोणकोणती बैल दाखल झाले, तसेच कोणकोणते पैरे आहेत ते आज आपण पाहूया. तर हा पण बैल आला, एक शिंगी बैल आहे. दादा, काय नाव आहे बैलाचं?
राजा.
एक शिंगी साजन होय. साजन कुठल्या गावचा आहे?
वाजर.
वाजरचा साजन. आज साजनचं नियोजन कसं केलंय पायऱ्याचं?
नियोजन काजल.
काजल आगा शिवनगर
यादवाडीचा.
यादवाडीचा होय. होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल मैदानात दाखल झालाय. बाया, कुठल्या गाव? हा, फलटण होय.
फलटण तालुका.
काय बैलाच नाव आपल्या? चंदर होय. चंदर आज पहिल्यांदाच ह्या भागात आलाय का?
हो, पाहिलं.
होय. आज कोणाबरोबर पाहणार आहे?
इथलंच बेल आहे कराड.
कराडचा सोन्या. अं, ह्यांचा आबांचा का?
आणि तेच नाही सांगता येणार अजून.
होय, चालतंय. मित्रांनो, हा पण बैल मैदानात दाखल झालाय. बैल बहुतेक चांगल्या गतीचा आहे. फायनलच पण दिसतेत सगळं. बाया नमस्कार.
नमस्कार.
काय बैलाचं नाव आपल्या?
लक्ष.
लक्ष कुठल्या गावचं हो?
लक्ष यवतमाळचं आहे.
यवतमाळचा आहे.
वडकी द्या.
लक्षाचं फायनल लय झालेलं दिसते ते.
ते आल्यापासून तीन मैदान सलग तीन मैदानात राहिला आहे.
कलरच दिसतोय सगळा त्याच्या अंगावर, आहे का ना? आज कुणा बरं पाहणार मग?
आणि निंबाळकर सरांच्या सरकार.
सरजा बरं आहे.
हो.
नियोजन चांगले केले आज तुम्ही.
नियोजन चांगलं असतं आपलं.
ही गाडी पहिल्यांदाच पाहिती काय?
ह्या- ह्याच्या आधी पळाली होती.
हा,
सेमीत मार खाल्ला होता.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सोन्या ड्रायव्हर पण आले. सोन्या ड्रायव्हर नमस्कार. आज भागातलं मैदान आहे तुमचं.
हो.
हा, फट होईल का मैदान?
माझा पावसाचा साथ दिली तर होईल.
हा, वातावरण जरा आज हे आहे, हा? आहे का ना? आज कुठली बैल घेऊन आलाय?
लक्ष आणलं.
लक्ष आणलाय का?
बॉम्बेकरांचं लक्ष.
दुसरी नाही ती बैल आणली?
नाही, हो, एकच आणलं.
होय, दैवत शेठ पण आले ते. आज अं, बैल कुठली आणली मग?
पृथ्वीनंतर राजा.
होय, एकच आणलाय आज. आज नियोजन कसं केलंय म्हणजे?
रान आहे वाशिम.
रान आहे होय. मैदान आज रेवट्याच आहे, पण पाऊस पडलाय.
हम्म आता बघू आता, आज नाही पाऊस झाला तर होईल व्यवस्थित.
दुपारपर्यंत थांबला पाहिजे.
नाही पण आज व्हायचं पाऊस येईल दाट.
हम्म, वातावरण तसं.
वातावरण आहे पावसाचं.
दादा नमस्कार. कुठला बैल आणलाय आज?
मागचा माणूस काम.
ह्यो बैल आणलाय का? काय नाव आहे त्याचं?
राणा राणा.
राणा.
हो,
आज राणाचं नियोजन कोणाबरोबर केलंय?
राजा बरोबर.
कुठला राजा?
ते इथलाच आहे आपल्या हम्म, पुण्यामधला आहे, पुण्यामधला पृथ्वीराज भाऊचा.
पुण्यामधला आहे होय. होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार, बोला.
आलाय होय मैदानात. आज वायर आणली का? वायर पण मित्रांनो दाखल झाली मैदानात. वायर आज कुणासोबत बाया पाहणार?
सुंदर सोबत.
कुठला हो सुंदर?
तांबे.
तांबेकरांचा नवीन अं, पायरा केलाय का?
हो, नवीन.
होय. आज तुमच्या भागातलं मैदान आहे. हा, मैदान खट होईल का?
मैदान एक एक नंबर होणार.
कारण आता मैदानात जरा व्हायचं गोळ चालली ती.
नाही नाही, मैदान रीतसर होत.
रितसर येतोय वाठारमध्ये मैदान.
रितसर होणार ना?
सर मैदान होणार.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल पण मैदानात दाखल झाली आहे. नमस्कार.
नमस्ते.
रायफलला घेऊन आलाय.
हो.
आज कोणाचं का नियोजन मग रायफल?
लकी.
श्यामाष्टीकरांचं. ही गाडी पळालेली का हो आधी?
पळाली की दोन वेळा, दोन तीन वेळा पळाली.
चोराड्याच्या मैदानात ही गाडी मी बघितलेली बहुतेक, आहे का ना?
हो, राडे आंबोडे.
तिथं दोन नंबर केलेला गाडीनं.
आंबोडी एक नंबर केला.
आंबवड्यात पण एक नंबर. आज मैदान होईल ना हो? कारण पावसाचं वातावरण दिसतंय.
वातावरण पावसाचं जरा लवकरच उरकाय पाहिजे.
होय, लवकर उरकाय पाहिजे म्हणजे होईल.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
पन्ना.
पन्हाळा. काय वासराचं नाव काय हो?
पैलवान.
पहिलवान. आज पहिलवान कोणासोबत पाहणार?
सोन्या सोन
सोन्या कुठला हो?
पलूसचा सोन्या.
पलुसकरांचा सोन्या. आज पहिल्यांदाच इकडं आलाय का?
पहिला सोन्या.
होय. आपण मित्रांनो बैल आलाय मैदानात. भाया काय नाव आहे या बैलाचं?
मुंगा.
मुंगळा होय.
तू पण आपल्याच भागात पण.
होय, मुंगळा. हे कुठल्या गावचा?
पन्नास.
तो पळणार भागातला.
पन्हाळा भागातलाच आहे. आज ही गाडी पाहणार आहे?
नाही नाही, वेगळे, सेपरेट.
आज नाही, सेपरेट आहे.
सेपरेट आहे.
एकाच मालकाची.
झाले ती का हो त्याचं गुलाल झाले ती का?
झालं झालं.
कुठलं कुठलं झाले ती गुलाल त्याचं?
अंतरीमध्ये आपण आद आदतला एक गुलाल घेतला.
आदितला घेतलाय,
हा, एक दुसऱ्याला घेतला, दुसरा कोण.
त्याला दुसऱ्याला घेतलाय. मित्रांनो शेट पण आलेत. आज हरण्याला आपण मैदानात आणला.
हो, हरण्याला मैदानाला आणला आपण सर.
गाडीला परवा दिवशी चांगली गती लागली की.
गाडी चांगली पळाली, पण अं, त्यांची जी कमिटी होती त्याच्यावरती मला नाराजी व्यक्त झाली, कारण अं, कोणत्याही प्रकारचं त्यांनी शेप चावल्याचा बघितला नाही.
होय.
कोणती गाडी दोन नंबरला निघाली, कोणला दोन नंबर दिला, सर्व एकदम लास्टला कालवा झाला.
हम्म हम्म
मला असं आवडीने वाटलं होतं की गेल्या वर्षीचं मैदान लय चांगला झाला, त्या पद्धतीत होईल.
हम्म
मी तुमच्या चॅनलच्या मार्फत त्यांना शुभेच्छाही दिल्या होत्या, पण नंतर मला निकालाच्या टायमाला नाराजी झाली.
हम्म
पण जो निर्णय दिला तो मी मान्य केला आणि मी निघून.
शेट यात वादाविद कारण काय नाही का हो?
नाही नाही नाही, आपल्याला खेळ खेळायचा, पण काय होतं आज मैदाना बरोबर आहे, पण शेवटला जो नंदी पाला तो जो मेहनत लावून पाला तो त्याच्यावर तरी अन्याय नको व्हायला.
कारण मैदान आज आहे उद्या दुसरं आहे. हा, नाही झाला पाहिजे.
असा मला काय बोलायचं, जे तुम्ही काटेकोर निर्णय ठेवाल ना ते निर्णय लास्ट परत ठाम ठेवा, बाकी दुसरा कोणता विषय नाही.
हम्म हम्म हम्म
जो मला निर्णय दिला मी हरण्याला घेऊन मान्य केला आणि मी त्याच्यात गेला, कारण आम्ही लोक हे पैशासाठी इथपर्यंत आलेले नाही.
नादासाठी.
आम्ही फक्त नांदासाठी, त्याच्या गुलालासाठी, आम्ही आमच्या नावासाठी येतो.
हम्म
त्याच्यामुळे आम्हाला त्या गुलालाची अपेक्षा आहे, बाकी पैसा काय आज आहे ना उद्या नाही.
बराबर बराबर.
मुंबईवरून येण्यासाठी आम्हाला दहा हजार रुपये खर्च आहे, तो वैयक्तिक आम्ही खर्च करून येतो, कारण आम्ही कोणाच्या गाडा मालकाच्या या कमिटीच्या पैशापोटी आम्ही येत नाही.
चालतंय शेठ. हा.
त्याच्यामुळे हारजीतेचा खेळ आहे, त्याच्यात निर्णय चांगले असले तर जरा खेळायला अजून मजा येईल.
हम्म आज पायरा कोणासोबत केला हरण्याचा?
आज सरदारच्या जोडीला पायरा आहे.
हा, विजय मधन्यांचा.
नाही, कोनगाव भिवंडीवाल्यांचा.
होय, नवीन पायरा आज.
हो,
मित्रांनो, हरण्याला पण दाखवूया. शेटच्या सोबत बोलणं झाले. हरण्या बघा आज एकदम बैल आज परवा दिवशी पळून दिकाल एकदम फरसात आहे, आहे का ना? भाया नमस्कार. बावऱ्याला आलाय घेऊन. मित्रांनो, शेवाळ्यापांचा बावऱ्या पण मैदानात दाखल झालेला आहे. बावऱ्या आबा आले नाही ते आज?
नाही.
आज पोरच आलाय का तुम्ही?
हम्म.
त्याचं नियोजन काय माहित आहे कोणाबरोबर केलंय?
धनंजय तात्या बालेसिंग.
सरजा संघ का वासरा संघ?
काहीच नाही माहिती मला.
सरजा संघच की. आता सरजाच पळतो ना चांगला आणि वासरू काय त्यांचं ते सांबा म्हणून आहे का ना? आता ओपनचं मैदान म्हणल्यावर पायरा आता त्या संघच केला असं. शुभेच्छा तुम्हाला भैया. मित्रांनो, वादळ पण मानगरच्या मैदानात दाखल झालंय. मानगरकरांचा वादळ आज बघूया शेठ काय म्हणते ते. शेठ नमस्कार. वादळला घेऊन आलाय आज. पाटील ड्रायव्हर पण आहे ती. पाटील ड्रायव्हर आज कोणासंग नियोजन केलंय?
जयेशभाई सरजे, जयेशभाई सरजा.
हा, जावेद भाईचा सर्जा. चांगलं नियोजन केलंय आज. मग गाडीवर तुम्ही असता वादळच्या, आहे ना? इकडं घाटावर जरा बैल कमी येतो गाव
इकडे नाही नसतो या भागात.
लय नसतो तिकडे, बिनजोडलाच ना. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आज आज नियोजन कुणा बरं आहे बैलांचं का आज बघायला आलाय?
आलो की आता. बैलाचं नाही काय, आज गाड्या आहेत एक दोन आणायला.
हा होय,
बैल नाही झाले. हा, बैल केवळाशिवाय बैल नाही बाहेर आता.
किवायला काढणार ड्रायव्हर.
हो.
एवढं वय झालं तरी अजून गाड्या कशा आणताय?
आता काय आपण आता काय माणसं बसवाच म्हणते म्हणल्यावर काय केलं पाहिजे.
सगळ्यांची इच्छा असते बाय ड्रायव्हर एकदा तरी बसावं म्हणून आपलं बसायचं.
हो.
मित्रांनो, हा पण बैल मैदानात दाखल झालाय. दादा नमस्कार. काय नाव आहे त्याचं? महाराज होय. कुठल्या गावचा महाराज?
खुदर.
रेट रे खुर्द होय. आज महाराजचं नियोजन कोणा केलंय मग?
गाव घरचा चालू.
घरचा साज आहे मग ती वासरू आणले नाही येतोय होय.
नाही येते मला.
मित्रांनो, वजीर झिरो झिरो अकरा मैदानात दाखल झालाय. कुठल्या गावचा वजीर आहे हो?
येडे मच्छिंद्र.
हेडे मच्छिंद्र होय. आज त्याचं नियोजन कोणाबरोबर केलंय?
मिल्का विंगाचा पंचावन्न पंचावन्न.
मिल्का.
विंकरांचा मिल्का होय.
हो,
होय,
गेल्या वर्षीचा तीन नंबरचा मानकरी आहे ह्याच मैदान.
तीन नंबर केलेला गेल्या वर्षी.
हो
यसनीला मवाय का होती है का ना?
हो, मऊ आहे मऊ आहे. ते लय ते टाप काढला की तो लय धिंगाणा करतो म्हणून त्याचा टाप नाही काढलेला.
त्यामुळे टाप टाकलं. मित्रांनो, श्याम आष्टेकरांचा लकी पण मैदानात दाखल झालाय. गोडोली.
कोडोली.
नमस्कार. कोडोली कोडोली कोडोली.
परत कोडोलीच म्हणा, कोडोली म्हणणार.
आज कोणाचं नियोजन केले?
आज चर्चेचं सायकल.
सिरसावडीचे रायफल. हे गाडीला पळती बर का. दादा नमस्कार. कुठलं गाव?
आकाशनगर.
काय बैलाच नाव काय आपल्या?
बलमा.
बलमा होय.
बलमाचं नियोजन आज कुणाबर केले हो?
झाला कशा
होय, संभा बरं.
नाही, सरजा.
सरजा बरं आहे होय. बर बर, चांगलं नियोजन आहे.
ते आपलं पाहुणे पाहुणे जाते आपलं
पाहुणा आहे ती ना भागातलं मैदान.
बागातलं मैदान आपलं.
मित्रांनो, मोठगावचा सरदार पण मैदानात दाखल झालाय. घाटावर सरदार पण आता येतोय. आता ह्या भागात पण बैल आणताय दादा तुम्ही, हा? आहे ना? आज कोणा संग सरदारचं नियोजन केलं?
नियोजन शेट आले ते शेट नियोजन.
शेटने केलंय व्हय? बैलाची कात्राट झाली का हो जरा?
हम्म जरा आता बैल जरा बसलाय ना.
आहे ना? मित्रांनो, भरपूर बैल यायला लागलेत. निंबाळकर सरांचा सर्जा आणि सुंदर पण अं, आलाय आज. गँग आली सगळे.